बोल की आता, बोल की आता, काय बोलत होते ते.
काय बोलू? काय तो जातो की आता हळूहळू जायला लागेल ना. गाडी बारकी पळवता येत नाही ना हवेने.
सोने हो हे चाललाय काय? कोंडून ठेव,
ए बाई, नाट लावू नको तुझं सारखं.
कोंडून ठेव सोने.
तुझं झालं पण तुझ्याजवळ माझं काय राहिले? हा
राहा म्हणलं आजच्या दिवस, तर न म्हणायला लागलाय. ही गाडी एक तर खराब झालेली आहे. म्हणलं आजच्या दिवस थांब, खाऊन पिऊन चहा पाणी करून.
काय
त्याला वांग्याची भाजी आवडते, वांग्याची भाजी आवडते.
नको राहू दे.
सोनी कर म्हणते, एवढे रिक्वेस्ट करते तरी पण ऐकना झालाय.
अरे रस्त्यात मला बघायला लागेल एखाद्या वेळेस समजा नाही पळाली गाडी तर गॅरेजवर दाखवायला लागेल गाडी.
गाडी पळते पण एवढे फास्ट पळत नाही, ह्या गाडीसारखी ही पळत नाही.
मग म्हणजे हां मग तेच ना. ही गाडी शेजारून गाडी गेली की हलती गाडी वारीने.
गाडी हलते आणि आपण ह्याला सिग्नलला जर थांबवली ना ॲटोमॅटिक बंद पडते.
हां बंद पडते थांबली की.
हां थांबली की.
तेच बघायचं होतं. नाही पण आता नाही ना, थोडंसं पेट्रोल सेटिंग केली की आता.
तर वांग्याची भाजी ही सोनी बनवते या, मी भाकरी बनवते, फटाफटा होईन स्वयंपाक, मग खा पी. काय लय पुन्हा लय लांब नाही तवा, बघितलं तर चार पाच तास लागतात या.
फक्त एकच लावू दे मग तुला.
हाय नमस्कार सोने,
आव
सांग की त्याला थांबायला.
थांबतोय ग. बघ आता होतंय. ए थांब, पाच मिनिटं झालं. थांब, भाकरी बिकरी करते मी. काय
मी कुठं रस्त्यात थांबून खाणार आहे?
घरी तर जाऊन खाते ना.
हा
थांब म्हणलं की थांबायचं, पुढचं नाही बोलायचं.
एवढ्या लांब कुठं बाई?
काय एवढ्या लांब, एवढ्या लांब नाही मी येणार, इथंच देते तुला बनवून. आहे का नाही?
मग काय अगं ती एकतर गाडी पळत नाही.
अगं कधीतरी बाहेर खाल्लं, कधीतरी घरचं खाऊ वाटतं ग, म्हणून मग भाकरी आपण स्वतः बनवलेलं.
मग त्याला राहा म्हणते ना आजच्या दिवस.
राहा की आजच्या दिवस.
नको.
अरे उद्या रक्षाबंधन आहे.
असू दे, काय नसतं रक्षाबंधन.
नसतं? बरं ठीक आहे, जाऊ दे. पण काय
वांग्याची भाजी कर, भाकरी कर.
वांग्याची नाही भाजी कर, कारल्याची भाजी त्याला आवडते.
मग बरं कारल्याची भाजी आवडते का वांग्याची आवडते? एकदा सांग, सोनी बनवते.
कुणाची आवडते पण?
मला दोन्ही आवडत, मला काही आवडत.
बरं दोन्ही पण कर सोने, कारल्याची बी कर आणि वांग्याची बी कर.
पण मी थांबणारच नाही ना. नको जाऊ दे गाडी. अरे ऊन तापायला लागलं, पाऊस चालू झाला ना मग पावसात मला जात चालता येणार नाही गाडी. एक तर रेनकोट नाही आणलं, काय नाही. गॅरेजला कुठेतरी गाडी दाखवायला लागेल मला. ब- बंद नाही पडली पाहिजे रस्ता.
मग उद्या आजच्या दिवस राहा, उद्या सकाळी सकाळी जा.
ए चिमू, चिमणे.
हा, अंडी मटण नाही आणत आम्ही. वांग तुला आवडतं ना, वांग्याची भाकरी आणि ज्वारीच्या.
आता परत वेळेस आलं ना मग ज्वारीच्या भाकरी करा, वांग्याची भाजी करा.
ए नको, चिकनची भाजी.
परत नको नको नको,
बरं थांब, मी आता अरे का नाही शिजाय टाकले भाजी.
चिकन नका म्हणतो त्याला.
तुम्ही खा.
काय हे एडण करते?
आहे का नाही? नको उगाच थोड्यासाठी.
काय थोड्यासाठी ती एवढं रिक्वेस्ट करते या.
काय
का साहेब अजिबात दमच काढत नाही का?
पावसा पाण्याचे दिवस आहे.
हा, पण जायचं बी लांब आहे. आता वाजलेत किती,
हम्म. तेच म्हणतोय ना मग,
गाडी ती पळत नाही.
त्याच्यामुळेच म्हणतोय जेवण बिवणाचं राहू दे.
चालू गाडी त्याला त्या गाडीचं तुम्हाला सांगते.
काय करतो, गॅ गॅरेजला गाडी लावतो, तिथं खातो काय ते.
मग तिथं तर रो- काय हॉटेलात तर रोजच आहे की.
मग तेव्हा लवकर जाण्यासाठी लवकर जाण्यासाठी मी लवकर उठलो, बघितलं ना सकाळपासून काय करतो.
सकाळपासून त्या गाडीलाच बघत बसलाय.
मग ते वायरी कुठं लाईटी स्क्रू बघितलं, इकडं स्क्रू नाही, तिकडे स्क्रू नाही.
ती ती गाडीचं अर्जंट ब्रेक लागत नाही. स्पीड ब्रेकर आला की तिथं गाडी मनानच बंद पडते.
तेच ना, तेच बघायला मग.
अर्जंट ब्रेक लागत नाही.
ते ऑइल लिकेज झाले ना, ते ऑइल टाका टाकावं लागेल मला गॅरेज.
हा, ती झालं सगळं खरं, पण खाऊन पिऊन जायला काय अडचण आहे म्हणते.
तिथंच माझा अर्धा तास जाईल नाही का. हम्म. तिकडे गेलं रस्त्यात
उद्या रक्षाबंधन आहे, राखी बांधून जावं.
हम्म. काय नसतं असं रक्षाबंधन.
बरं भेटलं बोल ठीक कर.
बघा सोने कुठे गेली का सोने?
गेली ती अंघोळ. जाऊ का मग?
नको थांब की सोनीला येऊ दे.
कोणीच कुठं आहे? अरे नाट नसतं लावायचं सारखं सारखं.
एक चक्कर मार, एक चक्कर मारून ये तवर.
एकदा चक्कर मारली की बाहेरची बाहेरच, आणि परत कशाला येते.
नाही तवर स्वयंपाक होतो या.
हम्म. चक्कर मारायला काय, एकदा निघलं की निघलं. असं बी आपल्याला माहिती आहे की खराबच आहे, कसं बी माहिती.
सकाळी सकाळी तुला माहित आहे का सन्यानं उठल्या उठल्या तुला बघितलं हाय का गेलाय.
बघितलं बघितलं की आला माझ्याजवळ बसला बराच वेळ तो, गप्पा मारल्या. सांगता येत नाही गॅरेजवर जर गाडी जर म्हणला तर तास दीड तास लागेल तर तिथं माझा तास
इथंची गाडी चालू तर होते का?
गाडी पुढे किक मारायला लागते पुढं. ठीक आहे, लागत आहे ब्रेक.
लागते का अर्जंट?
ठीक आहे, अजून कसली लाग नको नको, आज नको आता, परतच्या वेळेस कधीतरी.
बाप्पा आजच्या दिवसच राहा, मग उद्याला पहाटे पहाटच जा.
दिवाळीत दिवाळीत सुट्ट्या
म्हणजे हा
जमलं तर ते हां सुरतीचा वाढदिवस बी नाही जाऊन आला तर आधी संध्याकाळी लवकर गेलो तर समजा तिथून मग उद्या तरी सोमवारी पण काम होतं, जावं तर लागेल सोमवार मंगळवार काय मग
हा आज वाढदिवस आहे. आज ह्याच्या पोरीचा वाढदिवस आहे. शुभेच्छा द्यायच्या असल्या तर ते व्हिडिओ बघते ते.
अहो काय पाहुणे जाऊ की उद्या जाऊ ना.
बघ बघ काय तिला शुभेच्छा दिल्या की पहाटे रात्री बाराच्या नंतर.
व्हिडिओ मधनं एकदा दे.
हां
आज बाप्पाच्या पोरीचा वाढदिवस आहे हो मग.
हा एवढं की तिला फोन नाही लावला, उठल्यापासून हेच करत बसतो ना लवकर बऱ्यापैकी गाडी लावतो ती मग आणि उशीर झाला तर मग नाही झालं. काय म्हणते परत परत कर ना त्या टायमिंगमध्ये
आता बघ किती वाजलं त्या. असंच स्वयंपाक होतो.
अर्ध्या तासात मग गेल्यावर काम बी होते, मग कशाला परत मागे.
एवढं रिक्वेस्ट करून पण बाप्पा थांब नाही. ते त्याचं म्हणणं आहे की गाडी कुठं तर गॅरेजला पण लावतो
हम्म.
आणि त्याच्या पोरीचा पण वाढदिवस आहे ना, तर गेलं लवकर तर जाईल म्हणतो या. ती बी जाणं झालं तर. आता सध्या तर का नाही तुम्हाला सांगते, सोनी पण एवढी रिक्वेस्ट करायला लागली आहे. सोनी सांगायला लागली तर ऐक नाही.
हम्म.
ए गाडीवरनं उतरा, अजिबात गाडीला कुणी हात लावायचा नाही.
का
कालच धुवून आणली गाडी.
मग काय परत घाण होणार नाही.
नग
तू बसले नाही का व्हायची घाण?
लावायला बाप्पा गाडी तिथं जा, जेवण करून जा फक्त, म्हणजे मला वाईट वाटत नाही. जेवण करून गेला ना नुसतं तू का कधी पण जा, पण जेवण करून गेला की मग चांगलं वाटतं, कायच वाटत नाही. एवढं सोनीनं म्या रिक्वेस्ट केली, मान्य आहे की बाबा चल उद्याच्याला रक्षाबंधन आहे, तुला नाही थांबायचं नको थांबू, पण आता खाऊन तर जा.
अगं रक्षाबंधनचं काय सांगते, उलट लोक म्हणते रक्षाबंधनचा खर्च होईल म्हणून गेला निघून म्हणते.
म्हणू ते लोकांना काय तवा.
रक्षाबंधनचं काय आहे गेल्या वेळेस आता एवढं एक जण सगळे बारामतीत होतो तेव्हा कोणी कौतुक
हम्म केलंच की आपण, काय रक्षाबंधनचं काय नसतं. तुम्ही दारू पिऊन जर आला, मी तर राहतच नाही.
<laughs>
मी रात्री ठरवलं होतं, ही माणूस जर दारू पिऊन आला तर रात्री रात्रीत मरते या. आणि हे म्हणतोय तुम्हाला काय करायचं ते करा. आम्ही काय
मग काय मग लेकरांना आपलं तुमचं काय तुमच्या नवरा
आला लेकरांना खाऊ पिऊ घातलं त्यानं, काय खायला आणलं होतं ते लेकरांच्यातच ते हे होता.
रे तुमचं रोजच रोजच मडण त्याला कोण रडत कवर सांगावं कवर शिकवत बसा कवर काय.
त्या दिवशी माझं किती त्यांना डोकं उठवलं. आता मी म्हणलं किती लागलंय बघू, तर कुठं दाखवतोय तेव्हा म्हणतोय बरं बी झालंय. खोटं लय बोलतं रे ते. घरातल्या घरात तर प्रामाणिक पाहिजे की बाबा काळजी वाटते बायकोला आपल्या. चल चल, अजून एक हाय बाटली घेऊन जा, पण राहू दे रे बाप्पा, आज नको तसं करू.
पेट्रोलची बाटली चालवली बरं का. का बरं
जाणं होईल का? एक तास थांब. तुला किती तास आहे तर बघ जायला. बारापासून तू संध्याकाळी आठ वाजेपर्यंत घरी जातोय कसा बी. हा, तुम्हाला काय वाटतंय सगळ्यांना सांगा तेवढं कमेंटमध्ये. तो काय ऐकणार झालायच.
ते काय म्हणते ना, एवढ्या दिवसात ना आलाय, थांबाय पाहिजे, उद्या रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनला थांबलं पाहिजे.
तसं आम्हाला रक्षाबंधनचं काहीच वाटत नाही का रे बाप्पा.
मग काय आपलं रक्षाबंधन केलं त्याच्यात काय करदुडा बांधला भाऊबीजेला कधी आठवते?
आयुष्यात आपण पहिल्यांदाच गेल्या वर्षी केलेले.
बांधला असेल एखाद्या वेळेस, ती कुठं आठवणार आहे, त्याचं काय असतं.
करदुडा नाही आठवत, रक्षाबंधन गेल्या वर्षीची आठवते फक्त.
हां
आता आयुष्यात ते रक्षाबंधन सारखा सण परत आमच्या लाईफमध्ये कधीच येणार नाही.
हे आता कसलं काय असतं तेव्हा ते. हा कधी बी आलं तरी रक्षाबंधनच आहे म्हणून. एकत्र राहिलं, बोललं चार गोष्टी, संपला विषय. झाली रक्षाबंधन.
मला पण तसंच वाटतंय.
का धागा बांधला गेली, मग हातात धागा बांधला गेले भारी.
काय नाही उपयोगाचं ते, नुसते अपेक्षा असते या खिशातनं किती पडत्याल.
दुसरं काय सोनीला म्हणावं काय बनवायचं ते तुमची तुम्ही बनवा.
ते म्हणते या वांग ह्याला लय आवडतं. गेल्या वेळेस माझ्याकडे आलं तेव्हा वांग्याची भाजी खाल्ली होती. मी वांग्याची भाजी बनवते, खाऊन पिऊन जाईन. ते
तुझी अजून आंघोळच व्हायना.
झाली तिची आंघोळ. काय सगळ्यांना सांगून सांगून नुसती मी म्हातारी झाले या. मेंदू तर पातळ झर झालाय.
बघतो राईट मारून कसं वाटतं काय वाटतंय.
हा एक येडा मारून ये.
जर व्यवस्थित वाटली तर मी सटाकणार, आणि जर वाटत असतं काय तर ती माघारी येतो, पोराकडनं ती बसून घेतो.
हा तर माघार येणार. बर ये इकडून फॉरेस्टात जा, इकडून हायवे रोडला नको जाऊ. हर हायवे रोडला गेला की तुझा भरोसा नाही. हायवे रोडला गेला की तू तसाच जाशील निघून.
कशाचं गेरीच
गॅरेज इकडं जेऊरच्या गॅरेजमध्ये छोकलीचा बापन तुझा.
व्यव व्यवस्थित चालली तर निघून जातो ना मी. मी फोन करतो ना, गाडी धुवावी लागेल ना.
बर बर तरी पण फोन कर, म्हणजे स्वयंपाक झाला की मग घरी ये जेवायला, जेव आणि लगेच जा.
जेवणाचं काय नसतं. झाली आता दिवाळी आली, दिवाळी दिवशी
दिवाळी हाय अजून लांब,
ठीक आहे दोन महिने.
सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर, नोव्हेंबर महिन्यात दिवाळी असते या, नाहीतर ऑक्टोबरमध्ये असते या.
मला तर उभा सुद्धा राहू वाटत नाही. कावीला अजून दवाखान्यात न्यायचंय, मला अजून दवाखान्यात जायचंय. ये एक गाडीची चक्कर मारून, गाडी बघ कशी चालते या.
चांगली चालली की तिकडल्या तिकडे कलते असं म्हणतो मी.
फोन तर करशील ना?
हां, फोन करतो.
आणि सर्व्हिसिंग करूस तर स्वयंपाक झाला तर मग घरीच ये.
सर्व्हिसिंग कर. हं.
हा
नाही झालं तरी हाच घेऊन टाक.
काय स्वयंपाक होय? कशाला नाही म्हण तसं म्हणतोय. स्वयंपाक झालाय हो का आता लगेच सोनीचं होतंय. तिनं कारलं तर टाकलंय शिजायला, कारलं टाकलंय शिजायला. मी आता घरात जाते, भाकरी करते. सोनीची आंघोळ झाली की सोनी लगेच कालवण करते. दो दोन्ही गॅसवर स्वयंपाक काय लय उशीर लागतोय. असं काय तवा मटण शिजवायचं त्या डल्या मोठ्या मोठ्या तवा शिजायचं नाही म्हणायला. तू गॅरेजवर जाऊस तर तेवढा स्वयंपाक होतोय. एवढी बार तुला शेवटचा चान्स. एकदा मॅम कुणाला तरी असं चॅलेंज केलं होतं की वाढदिवसाला आणलेले कपडे तरी घेऊन जा, तर माझ्या पुरीला लय कपडे आहे ते म्हणून असं उलट सुलट बोलणं हे झाल्यावर मी परत त्या व्यक्तीला बघितलं सुद्धा. मी एवढा एवढे आट घातले होते बाप्पा, तू आता चालली तर जा.
बरं बरं आता बरं जाऊ द्या. अं, किती आता बघ, पावणे दहा वाजे, साडे दहा वाजेपर्यंत होईल ना?
हा साडे दहा वाजेपर्यंत होतं.
गाडीत नेतो, बघतो काय होतं.
हा
झालं. हां, जेवढं पटापट होईल तेवढं.
हा हा मी म्हणलं तू जर तशीच जाशील तर मला मी मी मरूस तर माझ्या दा मी तुझ्या दारात येणार नाही. तरी ती माणूस शब्द टाकून पळून गेलं तसंच. म्हणजे <laughs> जाणं महत्वाचं होतं पण माझा जीव नाही. त्याच्यामुळे मी आता त्या गोष्टी सोडूनच दिलेल्या आहेत त्या. बघू आता काय होईन ते होईन. तर चला बाय.